बरोबर त्या ठिकाणी एक कमिटी नेमली होती, त्याची चर्चा करून <coughs> अर्बन बँकांनासुद्धा काय रिलीफ देता येईल याचा विचार आम्ही करतो आहोत. असं आहे की आता आपण जो प्रश्न विचारला की का म्हणजे अनेक लोकांची तक्रार अशी आहे की त्याच्यामध्ये त्यांना पीक कर्ज मिळत नाही. मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगू इच्छितो, खरीप हंगाम चोवीसमधील पीक कर्जाचं वाटप विभागामार्फत नाही सॉरी खरीप हंगाम दोन हजार चोवीस साली या वर्षाकरता जिल्हा बँकांना सतरा हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयाचा कर्ज वाटपाचा लक्ष्यांक आहे. आत्तापर्यंत बँकांनी अकरा हजार आठशे पंच्याऐंशी कोटीचं कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. अडुसष्ट टक्के शेतकऱ्यांना म्हणजे लक्ष्यांकाच्या अडुसष्ट टक्के आपण हे कर्ज वाटप केलेलं आहे. आणि उरलेल्या ज्या जिल्हा बँका आहेत ज्यांना पीक कर्ज द्यायचं आहे त्यांना त्यांनी तीस जूनपूर्वी सर्व शेतकऱ्यांना कर्ज वाटप केलं पाहिजे आणि पूर्ण के पूर्ण करून त्याच्या संदर्भामध्ये सहकार आयुक्तांनी यंत्रणा राबवावी अशा प्रकारचा एक प्रश्न आहे. दुसरे आणखीन आजच्या बैठकीत जी चर्चा झाली त्याच्यामध्ये केंद्र सरकारने देशातल्या सगळ्या विविध कार्यकारी सोसायट्या हे कम्प्युटरने जोडायचं ठरवलेलं आहे. तर ते संगणीकरणाचं काम देशात सर्वत्र सुरू आहे आणि केंद्र सरकारने ज्या विकास संस्थांसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आखलेल्या आहेत त्याचाही आढावा घेण्यात आला आणि संबंधित बँकांना त्याच्या संदर्भामध्ये सूचना केली. आज राज्यामधल्या विविध कार्यकारी सोसायट्या मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीमध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये अनिष्ट तफावत तयार झालेली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचा लाभ अनेक पात्र शेतकऱ्यांना मिळालेला नाही अजूनपर्यंत. त्याची काही टेक्निकल कारणं आहेत, परंतु त्याच्यामध्ये सुधारित सूचना देऊन तो सुद्धा लाभ लवकरात लवकर कसा देता येईल याच्या संदर्भामध्ये डायरेक्शन्स दिलेले आहे.
आता पूर्वी विविध कार्यकारी सोसायट्या चालवण्यासाठी केडरची व्यवस्था होती आणि मधल्या काळामध्ये ती केडरची व्यवस्था निष्कासित करण्यात आलेली होती. आता पुन्हा राज्य सरकारने सहकार विभागाने निर्णय घेतलेला आहे की याच्या संदर्भामध्ये केड केडरला पुन्हा अस्तित्वात आणून केडरच्या मार्फत या सोसायट्या चांगल्या चालल्या पाहिजेत, अशा प्रकारची एक गोष्ट समोर होती. आता काही साखर कारखान्यांचे आर्थिक प्रस्ताव, काही बँकांच्या अडचणीत बँका आहेत, त्या बँकांनी काही शासनाकडून मागितलेली मदत, याच्यावर आपण चर्चा केलेली आहे. साधारणतः आता ही चर्चा झाल्याच्यानंतर आठवड्याच्या आतमध्ये आम्ही मुंबई मुंबईला त्या ठिकाणी बसून या सगळ्या गोष्टी मार्गी कशा लागतील हे पाहणार आहे. आणखीन एक गोष्ट, सध्या राज्यामध्ये ऊसतोड कामगारांचा प्रश्न हा फार मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतो सीझनला, तर त्यावेळेला हार्वेस्टरने ऊस तोडावा असं प्रयत्न, परंतु हार्वेस्टरची किंमत जवळजवळ एक कोटीच्या आसपास आहे आणि आता एक छोटा हार्वेस्टर आलेला आहे, त्याची किंमत दहा लक्ष रुपये आहे. तर त्याच्यामध्ये शासन योजना तयार करेल, पण दहा लाखाची छोटी इन्व्हेस्टमेंट करून जर समजा तरुण मुलांनी हे हार्वेस्टर घेतले, एका हार्वेस्टर पाठीमागे चार लोकांचा त्या ठिकाणी आवश्यकता असते किंवा उपयोग होतो, तर त्याच्यामुळं तोही प्रश्न लवकरात लवकर मार्गी कसा लावता येईल हा विषय आजच्या बैठकीत चर्चा चर्चेत आला. आणि बाकीचे असे अनेक बँकांचे इंडिव्हिज्युअल प्रश्न जे होते ते इंडिव्हिज्युअल प्रश्न चर्चेत आले आणि त्याच्यामध्ये आदेश दिलेले आहेत.
अ, मध्यवर्ती बँकेकडून जेव्हा जिल्हा बँकेला पैसे असतात द्यायचे असतात त्यावेळी जवळपास साठ टक्के अ, तारण निधी वगैरे लागतो. तर याच्यामुळे ॲक्च्युली जे प्रत्यक्ष पैसे पैसे यायचे असतात ते मात्र कमी येतात आणि मग तो अल्टिमेटली कमी फायदा bank देते किंवा कमी कर्ज त्यामध्ये जातात. तर या संदर्भात कोणता नियम झाला आहे का? कारण आता पैसे वाटप मोठ्या प्रमाणात करावं लागणार आहे मान्सून आल्यामुळे.
मध्यवर्ती bank म्हणण्याच्या ऐवजी तुम्ही राज्य bank तुम्हाला म्हणायचं असं, राज्य बँकेकडून pune जिल्हा म्हणजे कुठल्याही जिल्हा बँकेला पैसे वाटप करताना राज्य बँकेने रिटेन्शन मनी जास्त ठेवू नये याबाबतच्या सूचना राज्य बँकेचे चेअरमन यांना आज दिलेल्या आहेत.
हां, राज्य bank, सॉरी.
तेही स्वतः बैठकीला या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावर विचारविनिमय करून त्याच्यात सुद्धा मार्ग काढू.
अ, सर, राजकीय प्रश्न घेऊया.
नाही, याच्यामध्ये नागरिक
सोपा सो सोपा सोपा असला तर घ्या,
नाही, एक
सर, नाही, ठीक आहे.
पण पण रा
नागरी बँकांचं जे आता बैठक होणार आहे तर नेमक्या कुठल्या अडचणी आहेत?
हां
नागरी बँकाची जी बैठक आता या नंतर होणार आहे तर मेजर कुठल्या अडचणी आहेत?
नाही, असं आहे की राज्य बँकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी आणि उपाय सुचवण्यासाठी आम्ही एक कमिटी नेमली होती. त्या कमिटीने अहवाल सादर केलेला आहे. अनास्करांच्या अध्यक्षतेखालीच कमिटी नेमली होती. आता त्या अहवालावर आम्ही आता चर्चा करणार आहोत. साधारणतः अर्ध्या तासाच्या नंतर तिथं काय निर्णय होतात हे ठरेल.
एक जस्ट पॉलिसी मेकिंग वाईज विचारतोय की साधारण ज्या ठिकाणी गेल्या वर्षभरात सगळ्यात जास्त आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत, तर तिथे यंदाच्या काळामध्ये जास्तीत जास्त पीक कर्जाचं वाटप हवं आणि त्याचा फॉर्म्युला काय ठरावा, अशा पद्धतीने सरकार काही प्रयत्न करत आहे का?
येस, माझी काळजी तीच आहे, कारण पीक कर्ज मिळालं नाही म्हणून शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात जावं लागतं. पैसे फिटले फिटले नाही तर मग शेतकरी आत्महत्या करतात आणि मग त्यांचं जीवन ते संपवून टाकतात. तर मला असं वाटतं की बाकीची मोठी कर्ज ठीक आहे, परंतु ही जी लहान कर्ज आहेत, लहान माणूस आहे त्याला जे पीक कर्ज आहे ते शंभर टक्के मिळालंच पाहिजे. तर पीक कर्ज जिल्हा बँका जशा देतात तशा राष्ट्रीयकृत बँकासुद्धा देतात, खाजगी बँकासुद्धा देतात. फक्त शंभर टक्के लोकांना हे पीक कर्ज कसं मिळेल याच्यासाठी आम्ही एकदम स्ट्रिक्टली फॉलो घेणार आहोत आणि प्रत्येकाला कर्ज मिळेल याची व्यवस्था करणार आहोत.
अ, सर, जितेंद्र आव्हाड बोलताना असं म्हणाले, त्यावेळेस मुख्यमंत्री होते तर ते दिलीप वळसे पाटलांमुळे मुख्यमंत्री झाले. त्याचं नेमके कारण काय, काय स्टोरी होती? जितेंद्र आव्हाडांना काय म्हणायचं?
आता खरं <clears throat> कोण कोण काय म्हणालं कोण काय म्हणालं याला काय उत्तर देण्यात अर्थ नाही. आणि जितेंद्र आव्हाडांच्या प्रश्नाला तर अजिबात नाही. मी विधानसभेचा अध्यक्ष होतो, प्रश्नोत्तर तास झाला, मग त्याच्यामध्ये स्थगन प्रस्ताव वगैरे झाले की साधारणतः एक वाजता मी जेवायला जायचो. त्यावेळेला उपाध्यक्ष पण होते, त्यावेळेला तालिका सभापती पण होते, त्यावेळेला हे लोक सभागृह चालवायचे. आता देवेंद्र फडणवीसांना या दरम्यान जर भाषण करायला जास्त वेळ मिळाला असेल तर ती काही चूक नाही, कारण शेवटी एखादा पक्ष पक्षाचा सगळा वेळ एखाद्या सभासदालासुद्धा देऊ इच्छ देऊ शकतात. त्यामुळे मी त्यांना जास्त बोलू दिलं म्हणून ते मुख्यमंत्री झालं, म्हणजे हा वेड्याचा बाजारच आहे ना.
हा काय शहाणपणा आहे का? पण काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलायचं हे बरोबर नाही.
राष्ट्रवादीच्या निवडणुकीत लोकसभेच्या म, एकच जागा निवडून आली, म्हणजे पानिपत झालं एका अर्थाने असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला सेन्सेस होते, तुम्ही मतदानाच्या दिवशी बाहेर निघालात त्यावेळेस म्हटलात की शरद पवारांना मोठी सहानुभूती मिळते. तुम्हाला एक जागा मिळाली आणि त्यांना आठ जागा मिळाल्या. कुणी कसलेला नेता त्यांच्याबरोबर नसताना त्यांचा स्ट्राईक रेट हा तुमच्यापेक्षा किमान आठ पटीनं जास्त आहे. त्याचं कारण काय आहे? एक दुसरं तुमचं ॲनालिसिस झालंय का आणि तुम्ही अजूनही तुम्हाला योग्य वाटतंय का तुम्ही पलीकडे गेलात त्याऐवजी इकडे असतं तर ह्या यशात तुम्ही वाटेकरी असता?
म्हणजे मी कुठे असलो तरी मला जे काम वाटून दिलेलं आहे ते काम मी करतो. त्यामुळं श्रेय, यश, अपयश याचा काही मी फार विचार करत नाही. त्यामुळं मला वाटतं या प्रश्नावर काय अधिक काही बोलण्याची गरज नाही. ठीक आहे, आता शेवटी जनता जनार्दनाचा कौल आहे. संपूर्ण देशभर वातावरण वेगळं होतं. ज्या वेळेला काही लोक आमचे सहकारी दावा करत होते की चारशे सीट मिळतील, तिथे नाही मिळाल्या, महाराष्ट्रातही नाही मिळाल्या, बाकीच्या राज्यातही प्रश्न आला. शेवटी राज्य आलेलं आहे आणि राज्य आल्यावर माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाले, अमित शहा sahakar mantri झाले. त्यामुळं असं काही नाही की मी तिकडं असलो आणि इकडं असलो माझ्यामुळं काय फरक पडतो. मी ती माझी सहज प्रतिक्रिया होती आणि साधारणतः तसं वर्तमानपत्रात छापून येत होतं, तसं टी व्हीमध्ये येत होतं, तसं भेटणारे कार्यकर्ते सांगत होते. अश अशी त्याच्यातली गोष्ट आहे.
विधानसभेला काय परिस्थिती असेल असं वाटतं तुम्हाला?
लोकसभेच्या आधी ज्यावेळेला मला हा प्रश्न विचारला जायचा विधानसभेला काय होणार, तर त्यावेळेला मी दरवेळेला हेच उत्तर सांगितलेलं आहे की जो जेव्हा लोकसभेच्या निवडणुका होतील, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर मग जे वाता देशामध्ये परिस्थिती राहील त्याच्या आधारे देशाच्या राजकारणामध्ये लहान मोठे देशपातळीवर अनेक बदल होतील आणि ते आणि ते बदल मग त्याच्यातून अंदाज काढता येईल. आज परिस्थिती रिझल्ट लागल्यानंतर जी समोर आलेली आहे त्या परिस्थितीमध्ये सगळ्याच पक्षांनी आत्मचिंतन करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळं अजून थोडासा आमचा अभ्यास चालू आहे. अभ्यास सुरू झाल्यावर मग अंतिम निर्णय होईल, कारण आता एक तर पावसाळा चालू आहे, दोन नंबरला आपल्याला तिथं हे शेती शेतीची कामं आहे. बऱ्या बऱ्याच बऱ्याच प्रमाणामध्ये आता विधानसभेच्या अधिवेशनामध्ये वेळ जाणार आहे, आचारसंहितेमध्ये वेळ जाणार आहे आणि मग विधानसभेच्या निवडणुका होणार. तर साधारणतः दोन महिने फक्त आपल्या हातात विधानसभेच्या निवडणुकीसाठी आहे. त्याची प्रत्येक पक्ष स्ट्रॅटेजी ठरवेल. मग राष्ट्रीय पातळीवर काय स्ट्रॅटेजी ठरेल आणि राज्य पातळीवर काय स्ट्रॅटेजी ठरेल, जिल्हा पातळीवर काय स्ट्रॅटेजी ठरेल, हे त्याच वेळेला कळेल, आता नाही सांगता यायचं.
पवार साहेब म्हणतायत की
आत्मचिंतन आत्मचिंतन सुरू आहे असं तुम्ही म्हणताय या सगळ्यामध्ये, पण आता निवडणुकांना सामोरं जाताना महायुतीसमोर सगळ्यात मोठा प्रश्न हा असणार आहे की एकत्र लढायचं की नाही लढायचं वगैरे या संदर्भातला, आणि त्यानंतर जागा वाटप.
जागा वाटप.
त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी राईट विंगकडून म्हणजेच आर एस एस प्रणित लोकांकडून एस्पेशली ajit pawar गट आणि रा- राष्ट्रवादीला टार्गेट केलं जाते, अशा वेळी तुम्हाला किती शक्यता वाटतायत की या निवडणुकीमध्ये इंटॅक्ट राहून सोबत लढायचं?
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, आपलं मशीन चालू आहे.
अशा हा अशा वेळी तुम्हाला किती या सगळ्याची पॉसिबिलिटी वाटते की इंटॅक्ट राहून सोबत निवडणुकीला सामोरं जायचं की निवडणुका लढायच्या आणि त्यानंतर सोबत यायचं?
हे बघा, आता आमची जी महायुती आहे त्या महायुतीच्या माध्यमातून आम्ही लोकसभेच्या निवडणुका जिंकलो, लढलो आणि आता विधानसभेच्या सुद्धा निवडणुका महायुतीच्या माध्यमातूनच लढणार आहोत. आता याच्यामध्ये निर्णय घेणारे लोक वरिष्ठ पातळीवर आहेत. आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, भाजपचे ज्येष्ठ नेते, आणखीन शिंदे साहेबांचे ज्येष्ठ नेते हे बसून निर्णय घेत घेतील. या प्रक्रियेत मी कुठं समाविष्ट नाही आहे.
तुम्हाला लीडरशिप क्रायसिस वाटतोय का एन सी पीच्या समोर? आता अजित पवारांच्या नेतृत्वात ज्या निवडणुका लढल्या गेल्या त्याचं यशाचं मेरिट हे अत्यंत कमी आहे. दुसरी गोष्ट, पक्षांतर्गत फूट पडू नये म्हणून त्यांच्या पत्नीला राज्यसभेवर पाठवायला लागलं, कारण इतर नेते जास्त ॲग्रेसिव्ह होते राज्यसभा मिळवण्यासाठी, त्यांच्यामध्ये वाद वाढायला नको म्हणून पत्नीला राज्यसभेवर पाठवलं. हे जनरली आधी शरद पवार जेव्हा पक्षाचे अध्यक्ष होते तेव्हा बघायला मिळत नव्हतं. म्हणजे तुम्हाला यश किमान कमीत कमी यश मिळाले ते सुद्धा चार खासदार लोकसभेला निवडून येण्या इतपत तुमचा ग्राफ खाली आलेला होता. आता एन सी पीमध्ये लीडरशिप क्रायसिस आहे असं तुम्हाला वाटतं का? एक याचं कारण नव्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये तुम्हाला फार स्टेक मिळ मिळणार नाही असं दिसतंय, कारण ऑर्गनायझरनं सुद्धा हे सगळं घडायला कारणीभूत तुमच्या नव्या पक्षाला धरलंय. तुमचा गट जो सत्तेत सहभागी झाला त्याच्यामुळं हे नुकसान झाल्याचं म्हटलंय.
<coughs> कुठलाही लीडरशिप क्रायसिस नाही. तुम्ही जी स माहिती सांगताय ती माहिती मला त्याच्यातलं काही माहि माहिती नाही, त्याच्यामुळं आजच लगेच अंदाज बांधणं बरोबर नाही आहे.
साधारणतः विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर याच्यामध्ये बऱ्यापैकी स्पष्टता येऊन जाईल.
अ, हे खरं आहे का की जेव्हा अ, तटकरे असतील, पटेल असतील किंवा ajit pawar असतील, हे तीनच महत्त्वाचे जे नेते वेगवेगळ्या फ्रेममध्ये आपल्याला दिसतात, दिल्ली असेल, मुंबई असेल, राज्यसभा ही जर घरातच द्यायची होती तर इतका वेळ मध्ये कशासाठी घेतला असंही कार्यकर्त्यांनी म्हटलं. तर हे जे सतत या तिघांवरती पक्षांतर्गत जी एक गट नाराज असल्याची अ, चर्चा होते, त्यात काही तथ्य वाटतं का? बाकीच्या नेत्यांना विचारात घेतलं जातं का, तुम्ही असाल किंवा भुजबळ?
त्या फ्रेममध्ये कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं हे तुमच्या हातात आहे, हे तुम्ही तुम्ही करता.
नाही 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 सोबत दिसत नाहीत एकत्र, म्हणजे चर्चेला म्हणतोय मी,
तर त-, तसं तसं काही नाही, कोणी नाराज नाही, काही नाही.
चर्चेच्या फ्रेममध्ये.
आम्ही सगळे निर्णय बसून एकत्रितपणाने घेतो पहिल्या दिवसापासून.
अ, शरद पवारांचं पक्षाचं नाव गेलं, म्हणजे नवीन चिन्ह होतं.
मला असं वाटतं आता आपण थांबूया. मग मग काय मग काय होईल, <clears throat> माझी बँकेची बातमी राहील मागे, हेच चालू असतं.
सर सर एकच प्रश्न विचारतो शेवटचा एक हिंदीमध्ये. ई वी एम का इशू एक बार फिर से चर्चा में आ गया है, खासकर मुंबई की जो सीट है उसको लेकर अमोल कीर्तिकर और वायकर
नहीं, इसमें इसमें मेरा कोई विश्वास नहीं है और ना तो इसके बारे में मैं कुछ जानता हूँ.
नाही जानते.
Thank you.
जिल्हा मध्यवर्ती बँकांची बैठक घेतली. काय नेमकी जिल्ह्यातल्या बँकांची परिस्थिती आहे? राज्यातल्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँकांची पीक कर्ज मिळत नसल्याच्या अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत किंवा अ, जे कर्ज आहे ते वसूल होत नाही. अ, अनेक बँका ज्या आहेत त्या आर्थिक अडचणीमध्ये आहेत. काय सद्यस्थिती आहे?
आज महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा सहकारी बँका आहेत, त्या जिल्हा बँकांची.